त्यांनी आम्हाला अजून 2 दिवसाचा वेळ मागितलं. ह्या 2 दिवसामध्ये जर त्यांनी कारवाई करणार नाहीत तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही पूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेना, विद्यार्थी सेना आम्ही उतरून ह्या कुलूप लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
त्याच्या एका शाखेवर लातूर येथे 420 420 विद्यार्थ्यांची फसवणूक, पालकांची फसवणूक केल्याबद्दल तिकडं गुन्हा दाखल झालेला आहे.
नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण खोरगाव या ठिकाणी आलेले. या ठिकाणी एकाच शाळेमध्ये दोन नाव हा प्रकार उघड झालेला आहे. या ठिकाणी नांदेडमध्ये अनेक असे शिक्षण माफिया झालेले आहेत. अनेक मुलांची फसवणूक, अनेक विद्यार्थ्यांचे जीवाशी खेळतात, हा अशी प्रकार सुरू आहे. खाजगी कोचिंग क्लास आहेत आणि हा शाळामध्ये श्री चैतन्य आणि किड्स किंगडम हा दोन बोर्ड वेगवेगळे आहेत आणि या ठिकाणी शासनचा आशीर्वाद आहे की काय असं बोललं जात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनाकडून हा निवेदन देण्यात आलेली आहे 1 डिसेंबरला. आता 10 दिवस उलटलेले आहे, पुढं जे आहेत आंदोलन चिघळणार आहे. परंतु या ठिकाणी कशा पद्धतीने शिक्षण विभाग हा CEOला माहीत आहे की नाही, की मग शिक्षण विभागाच्या आशीर्वादाने कशा पद्धतीने नांदेडमध्ये शिक्षण माफियांचा सुळसुळाट झालेला आहे. अनेक विषय इथं येतात, अनेक कोचिंग क्लासवाल्याला त्याच्यावर कारवाईसुद्धा होतो, परंतु कुठलाही ह्यांच्यावर वचक राहत नाही. विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात आहे. अनेक गाड्या बघितल्या आपण तर त्याच्यामध्ये जे त्यांची क्षमता आहे तर 50ची तर ते 70-80 लोक मुलं घेऊन जातात. आणि ह्या ठिकाणी आपण एक गावाच्या बाहेर आहे, हे ग्रामीण भागामध्ये येतो, ग्रामपंचायत खोरगाव आहेत. या ठिकाणी अनेक असे पद्धतीने आपण पाहिलेले आहेत की दोन वेगवेगळे बोर्ड आहे. हे काही राजकीयांचा दबाव असतो, पुढाकारांचा आशीर्वाद असतो, म्हणून ह्यांचा काही वाकडा होत नाही. जर हा कोणत्या गोरगरिबाची शाखा किंवा संस्था असलं त्याच्यावर परंतु कारवाई होतो. अशी अनेक ठिकाणी आहे.
आम्ही जेव्हा शिक्षण विभागात जेव्हा गेलो होतो तेव्हा आम्ही त्यांच्या निदर्शनात आणून दिलं की श्री चैतन्य टेक्नो शाळा ही इथं मान्यता आहे का? तर शिक्षणाधिकाऱ्यांचं किंवा शिक्षणाधिकाऱ्यांचं जे ऑफिस आहे तिथल्या मधल्या कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं होतं की श्री चैतन्य नावानं कुठलीही शाळा नाही, जी शाळा आहे ती किड्स किंगडम नावाने. मग आज आत्तापर्यंत ही श्री चैतन्याच्या नावाने शाळा चालली कशी? आणि दुसरा विषय त्यांना आम्ही हे विचारलं की हे को पावर्ड बाय म्हणून लिहिलेलं आहे, तर ते म्हणले की असं कुठल्याही संस्थेला असं ॲग्रीमेंट करून चालवायचं परवानगी नाही. मग आत्तापर्यंत 10 दिवस झाले, अजून यांनी कारवाई का केली नाही? आम्ही शिक्षण विभागाकडे आज जाऊन आलो, त्यांनी आम्हाला अजून 2 दिवसाचा वेळ मागितलं. ह्या 2 दिवसामध्ये जर त्यांनी कारवाई करणार नाहीत तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही पूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेना, विद्यार्थी सेना आम्ही उतरून ह्या कुलूप लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
क्लासेसच्या नावाखाली विद्यार्थ्यांची लूट होत आहे, याच्यावर बी आढावा बसण्यासाठी आपण काय
100% खाजगी कोचिंग क्लासेसच्या नावाने बी होत आहे. जे जर तुम्ही बघितलं बाबानगर किंवा मग स्टेडियमच्या पाठीमागे जर हे परिसर बघितलं तर आज लोकांना याय जायची परेशानी आहे. मुलं ज्या मुलांच्या क्लासमध्ये जर समजा एखाद्या क्लासमध्ये 50-70 पोरं बसायची क्षमता असेल तर तिथं 300 पोरं किंवा 400 पोरं बसत आहेत. कलेक्टरनी कुठलीही दखल त्यांच्यामध्ये घेतली नाही आणि आता ते कसं आहे, सगळ्यांचं घेऊन देऊन चालू आहे, त्याच्यामुळे हे सगळं सर्रासपर्यंत चालू आहे. आम्हाला कलेक्टर साहेबांना हेही विनंती आहे की क्लासेसवर एकदा तुम्ही ऑडिट करावे आणि तिथं किती लोकं आहे, किती एका क्लासमध्ये किती मुलं बसतात त्याची तुम्ही चाचणी करून घ्यावी, ही आमची विनंती आहे. आणि दुसरं असं आहे की जे क्लासेस मोठ्या प्रमाणात चालतात त्या क्लासेसच्या बाहेर ॲम्ब्युलन्स असायला पाहिजे, प्रत्येक गोष्टी असायला पाहिजे, पण अशी कुठल्याही क्लासेसच्या बाहेर अशी नाही, एकही क्लासेसच्या बाहेर अशी सुविधा नाही.
काय फायर ब्रिगेडचा त्याच्यात परवानगी केव्हा असतो काय काय?
प्रत्येक फायर ब्रिगेडची असती, एक ॲम्ब्युलन्स तिथं फिरायला पाहिजे, ते असे कुठलेही परवानगी त्यांच्याकडे नाहीत. आणि हे कसं एवढं प्रशासनाकडून कसं दुर्लक्ष होत आहे हे आम्हाला अजून कळत नाही. आणि आम्ही ह्यासाठी हेच कंटिन्यू पाठपुरावा करत आहोत. लवकरात लवकर क्लासेसबद्दलही आम्ही आवाज उठवणार आणि त्याच्यामध्ये बी आम्ही कारवाई करून घेणार. पण आम्ही गेलो होतो, पण मॅडम काही कामानिमित्त मॅडम आम्हाला भेट झाली नाही. आम्ही मुक्कावार सर यांच्याशी आमची भेट झाली, त्याच्यानंतर मुक्कावार सरांना हे पूर्ण आम्ही निदर्शनात आणून दिलं. मुक्कावार सरसुद्धा हे सांगितलेत की लवकरात लवकर यांच्यावर कारवाई करण्यात येईल. पण आम्ही जेव्हापासून निवेदन दिलं होतं आणि जेव्हापासून फॉलोअप घेतो आहोत, आज 10वा दिवस आहे, अजून कुठलीही कारवाई झालेली नाही. आणि आम्ही हे बघत आहोत की शाळेचं रोज काहीतरी नवीन चेंजेस करत चाललेत, जे की पहिल्या दिवशी टोटल शाळामध्ये श्री चैतन्याच्या नावाने बोर्ड होते, आज एक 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 बोर्ड तिथं चेंज होत आहेत. श्री चैतन्य शाळा जी आहे ही महाराष्ट्रामध्ये कुठेही लीगल शाळा नाही. लातूर जिल्ह्यात एक शाळाच्या ह्यांची एक जी शाळा आहे, शाखा आहे, त्या शाखेवर 420चा गुन्हा दाखल झालेला आहे. आता ही जी शाळा आहे ही श्री चैतन्य नावानं शाळा चालू आहे आणि मधून यांनी किड्स किंगडमचं नाव दाखवत आहेत, जे की ही इलिगल शाळा आहे, अनधिकृतपणे ही शाळा चालू आहे. आमची प्रशासनाला ही मागणी होती शिक्षण विभागाला की लवकरात लवकर हे शाळेला कुलूप लावावे किंवा कारवाई करावी, फौजदारी कारवाई करावी. पण शिक्षण अधिकारी साहेब इथं येऊन गेलेत, त्यांची टीम इथं येऊन गेली, अद्याप कुठलीही कारवाई अजून झालेली नाही. त्यांनी रोज म्हणतायत की आम्ही त्यांचे म्हणजे चौकशी वगैरे करत आहोत, पण अजून त्यांनी कारवाई थांबलेली आहे. आणि आम्ही बघतोय की कुठेतरी शिक्षण अधिकारी यांना पाठीशी घालत आहेत असं आम्हाला वाटत आहे. कारण इथं जे आम्ही फर्स्ट टाईम जेव्हा व्हिजिट दिली होती त्यावेळेस श्री चैतन्य टेक्नो स्कूल या नावाने शाळा होती, आता किड्स किंगडमच्या नावाने इथं शाळा झाली, जे की अनधिकृत शाळा आहे. जर श्री चैतन्याच्या नावाने यांची जर ही शाळा अधिकृत असेल तर ह्यांनी शासनामार्फत आम्हाला यांचे पुरे पुरावे द्यावं.
या शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचं भवितव्य जे आहे.
ह्या शाळेमध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांचं भवितव्य एकदम खराब होत आहे. कारण जर दहावी झाली त्या मुलांची तर ते दहावी झाल्यानंतर ते मुलांना श्री चैतन्य टेक्नोच्या नावाने यांनी TC देणार का? आम्ही शिक्षण विभागाला ही माहिती विचारपूस केली, ते म्हणले की आम्ही लवकरात लवकर यांच्यावर कारवाई करणार, पण आम्ही त्यांना पत्र देऊन 10 दिवस झाले, पण अजून कुठलीही कारवाई झालेली नाही.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नांदेडतर्फे श्री चैतन्य टेक्नो स्कूलवर कारवाई करण्यासाठी आम्ही शिक्षण विभागाकडे निवेदन दिलं होतं.
त्याला 10 दिवस उलटूनसुद्धा शिक्षण विभागाकडून कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. त्याकरता आम्ही वारंवार शिक्षणाधिकारी असो, गट शिक्षणाधिकारी असो, शाळा प्रशासन याच्याकडे आम्ही सगळे पाठपुरावा करत आहोत. कदाचित जर समजा ह्या सगळ्या गोष्टीचा दाबण्याचा प्रयत्न या शाळेच्या प्रशासनामाध्यमातून होत आहे आणि याला शिक्षण विभाग हे त्यांना पाठीशी घालून त्यांना एवढा जो वेळ देत आहे त्या वेळाच्या माध्यमातून या लोकांनी पूर्ण पूर्ण फायदा घेऊन श्री चैतन्य टेक्नोचं नाव काढून यांनी किड्स किंगडम हे नाव यांनी टाकलेलं आहे. जर इतर राज्यातून हे महाराष्ट्रात येऊन जर मराठी लोकांची महाराष्ट्रातील लोकांची फसवणूक शिक्षणाचे नावाखाली करत असेल तर महाराष्ट्र निर्माण सेना अजिबात खपवून घेणार नाही. महाराष्ट्राच्या लोकांची फसवणूक आम्ही होऊ देणार नाही. त्याच्या एका शाखेवर लातूर येथे 420 विद्यार्थ्यांची फसवणूक, पालकांची फसवणूक केल्याबद्दल तिकडं गुन्हा दाखल झालेला आहे. आम्ही त्याचप्रमाणे इथं नांदेड शहरामध्ये यांचे दोन शाखा आहेत. इथं हजारो विद्यार्थ्यांचे भविष्य ह्या टांगणीला टांगून ह्या सगळ्या गोष्टी पालकांची फसवणूक सर्रासपणे सुरू आहे. ते अजिबात आम्ही चालू देणार नाही. सन्माननीय राजसाहेब ठाकरे, अमितसाहेब ठाकरेपर्यंत आम्ही हा विषय घेऊन गेलेला आहे आणि नक्कीच आम्ही येत्या काळामध्ये जर 2 दिवसात याच्यावर कारवाई झाली नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना हे मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करेल.
मेरे को तो वो क्लैरिटी नहीं है सर.
आपको इंटरनल जो करना है आप कर सकते हैं ना, पावर्ड बाय क्यों लगा रहे? चैतन्य नाम क्यों आ रहा है आपका?
आपका रजिस्ट्रेशन अलग है, उनका रजिस्ट्रेशन अलग है,
सीधा सीधा
आपके पूरे बसों पे तो श्री चैतन्य हाईलाइट है ना,
दोनों का नंबर अलग है.
हाँ.
बोर्ड के ऊपर भी श्री चैतन्य हाईलाइट है ना तुम्हारे।
श्री चैतन्य निकाल दो. श्री चैतन्य तुम्हारे मालूमात के लिए सर, श्री चैतन्य जो है वो महाराष्ट्र में किधर भी लीगल नहीं है, किधर भी नहीं है, नहीं है तो फिर कल
नहीं, किसी में भी है बात. हाँ. नहीं सर, है दूसरे जगह पे.
सर, ये 420 है, सीधा सीधा
420 गुना दाखिल कैसा हुआ?
हाँ, टोटल.
420, मतलब
मतलब तुम लोगों के यहाँ के स्थानिक लोगों के तुम फसवणूक कर रहे ना सीधा सीधा.
यहाँ के पालकों की, मतलब जो भी आपके पास स्टूडेंट पढ़ता है उसके घर वालों की आप 420 कर रहे हो, 420 कर रहे हो.
ये लोगों को मालूम नहीं है ना कि आप क्या कर रहे हैं.
तुम्हारे।
आपले सरकार सेवा केंद्र अर्थात सेतू सुविधा केंद्र सुरू झालं आहे. या केंद्राच्या माध्यमातून आपल्याला विविध सेवा देण्यात येतील. इन्कम सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र, nationality certificate, EWS certificate, passport सेवा, गॅझेट सर्टिफिकेट, उद्यम आधार, MSEB light bill भरणे व महसूल विभागातील सर्व सेवा. आमचा पत्ता आहे आपले सरकार सेवा केंद्र अर्थात सेतू केंद्र, Hind computer education, opposite police चौकी, बाबासेठ कॉम्प्लेक्स, देगलूर नाका चौरस्ता, नांदेड.